नमस्कार. सर्वप्रथम जगद्गुरु परमपिता भगवान श्रीकृष्ण आणि कुळाचे कुळदेवी आई जगदंबेच्या चरणी वंदन करतो. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दचे आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू जन धन लोका, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव, शब्देची गौरव पूजा करू. संत तुकारामांनी या शब्दांमध्ये शब्दांचं महत्त्व प्रतिपादन केलेलं आहे. ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणीद्वारे आयोजित ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा हा एक प्रकारचा शब्दरूपी वाग्यज्ञ आहे आणि मी गोविंद मधुकरराव खापरे या शब्दरूपी वाग्यज्ञात आहुती देण्याकरता विषयाचा जागर मांडतोय. श्रीमद्भगवद्गीता अध्याय 18 श्लोक 66चा नेमका अर्थ काय? प्रस्तुत विषयातील आशयाला हात घालण्या अगोदर विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात जगताना सगळं जग पैसा आणि प्रतिष्ठेच्या मागं लागलेलं असताना आमच्या ग्रंथांनी शिकवलेल्या संस्कारांचा, संस्कृतीचा आणि नैतिक मूल्यांचा ऱ्हास होतो की काय असा प्रश्न मनाला पडायला लागतो. मात्र अशातच कुठेतरी एवढ्या दिव्य आणि भव्य प्रमाणात अशा वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन होतं आणि त्यासाठी ग्रंथातील एक श्लोक विषय म्हणून दिला जातो. मुळात हे जेवढं आश्चर्यकारक आहे त्याहीपेक्षा जास्त आनंददायक आहे. म्हणून आमच्यासारख्या तरुणांच्या मनपटलावर संस्कारांचं बीजारोपण करण्यासाठी तुम्ही हे जे पाऊल उचललं त्याबद्दल तुमचे मुळात अभिनंदन करण्याची जरी माझी पात्रता नसली तरी तुमचे आभार मात्र मी नक्की मानू शकतो. काय भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील श्लोक, 66वा श्लोक, सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. याचा अर्थ असा होतो की श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू सर्व प्रकारच्या धर्मांचा परित्याग कर आणि मला शरण ये, फक्त मला शरण ये, मी तुझी सर्व पापांपासून मुक्तता करेल, तू शोक करू नकोस, तू दुःख करू नकोस. आता माझ्यासारख्या अल्पबुद्धीचा माणूस जेव्हा श्लोक वाचतो मला सगळ्यात पहिला प्रश्न पडतो की साक्षात धर्मस्वरूप श्रीकृष्ण सर्व धर्मान परित्यज्य असं का म्हणतायत? कोण आहेत श्रीकृष्ण? हे श्रीकृष्ण तेच आहेत ज्यांची सकल देवाधिदेव निरंतर आराधना करत राहतात, जे अनादि आहेत, जे अनंत आहेत. शेष गणेश महेश दिनेश सुरेश हुजाही निरंतर गावे, जाही अनादि अनंत अखंड छेद अभेद सुभेद बतावे. मग तेच श्रीकृष्ण, धर्मस्वरूप श्रीकृष्ण, धर्माचं पालन करणारे श्रीकृष्ण धर्म सोडायला का सांगतायत? हो, एवढंच काय, श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा तेव्हा धर्म संस्थापनेसाठी मी अवतार घेईल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मग धर्म संस्थापनेसाठी जे श्रीकृष्ण येणार आहेत ते धर्म सोडायला का सांगतायत?
बरं जाऊ द्या, आमचे धर्मग्रंथ आम्हाला काय सांगतात? धर्मेण हिना पशुभी समाना. ज्या माणसानं धर्म सोडला तो माणसांमधल्या पशुसारखा असतो. मग श्रीकृष्णाला नेमका कोणता धर्म इथं अभिप्रेत आहे? प्राचीन काळापासून जर आपण धर्माचे अर्थ पाहिले तर धारयती इति धर्म, हा धारण करण्यायोग्य जो असतो तो धर्म. मग श्रीकृष्णाला हा धर्म म्हणायचा आहे की मनुस्मृतीनं जी धर्माची 10 लक्षणं सांगितलेली आहेत, धृतिक्षमादमोस्थेयम शौचम इंद्रिय निग्रह दिविद्या सत्यम अक्रोधो दशकम धर्म लक्षणम, त्यामध्ये अक्रोध आहे, सत्य आहे, अहिंसा आहे. मग या लक्षणांचा त्याग करायला श्रीकृष्ण सांगतायत का? की तुलसीदासांनी मध्ययुगामध्ये सांगितलेला परहित सरिस धर्म नाही भाई परपीडा समण हे अदमाई, हा धर्म सोड असं श्रीकृष्णाला म्हणायचंय की साने गुरुजींचा जो धर्म आहे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे. मग या धर्माला सोडायला श्रीकृष्ण सांगतायत कोणता? नेमका श्रीकृष्णाला अभिप्रेत असलेला धर्म तरी कोणता आहे? भागवत धर्माचा त्याग करायला श्रीकृष्ण सांगत नाहीयेत, कारण तो आचरणीय धर्म आहे, तो शाश्वत धर्म आहे, तो सनातन धर्म आहे. बरं ठीक आहे, मग श्रीकृष्णाला धर्म म्हणजे रिलिजन तर म्हणायचं नाही ना? तुम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ख्रिश्चन या रिलिजनला सोडून, या धर्मांना सोडून मला अनन्य भावानं शरण या. मला वाटतं हा श्रीकृष्णाला नक्कीच हा अर्थ अभिप्रेत नसला पाहिजे. वसुधैव कुटुंबकमचा संदेश देणारे श्रीकृष्ण हे महापुरुष आहेत. हे विश्वचे माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला, हा सुंदर संदेश आम्हाला bhagwatgeeta देते. मग हा संकुचित अर्थ आमचे ग्रंथ आम्हाला शिकवूच शकत नाहीत. आपण कोणत्या का धर्माचे असना, आपण सगळे त्या श्रीकृष्णाचे लेकर आहोत, त्यामुळे त्याला सगळी तेवढी प्रिय आहोत. मग हा अर्थ आमच्या मनात नेमका येतो कुठून? तर आजचा वर्तमान परिस्थिती जर आपण पाहिली ना, तर दुधगावकर साहेबांसारखे काही लोक जर सोडले, काही राजकीय नेते जर सोडले, तर राजकारणामध्ये धर्म शिल्लक राहिला नाही. मात्र धर्माच्या नावावर पुरेपूर राजकारण केलं जातंय. आणि याच गोष्टीमुळं आमच्यासारख्या तरुणांच्या मन, मनगट आणि मेंदूवरती अंधत्वाची आणि अविवेकाची जी काजळी चढलेली आहे ना, त्यामुळं आम्हाला धर्म म्हटलं की असा संकुचित अर्थ दिसतो. मग श्रीकृष्णाला सर्व धर्मान परित्यज्यमध्ये धर्माचा हाही अर्थ अभिप्रेत नसेल तर श्रीकृष्णाला धर्म म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे? तर श्रीकृष्णाला इथं धर्म म्हणजे कार्य, कर्तव्य असा तिथं अर्थ आहे. परंपरेनुसार बरेच असे नियम आणि कर्मकांड चालत आलेले असतात, ज्याला अर्जुनच काय तर आपण सगळे परम धर्म समजत असतो, ज्यांचा एकतर उद्देश ईश्वर प्राप्तीसाठी असतो किंवा स्वर्गा नरकाला सुचवणारे हे धर्माधर्म असतात. अशा सर्व प्रकारच्या शारीरिक आणि सांसारिक कर्मस्वरूप धर्मांचा परित्याग कर असं भगवान श्रीकृष्णाला म्हणायचं आहे. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, हे श्रीकृष्णा, या समोर दिसणाऱ्या सगळ्यांनी पाप केलंय, पण हे सगळे माझ्या कुळातले आहेत. मी जर यांना मारलं ना तर माझ्या कुलधर्माचा नाश होईल. आणि मग अर्जुनाचं हे अज्ञान दूर करण्यासाठी अर्जुनाला श्रीकृष्णाला गीता नावाची प्राण संजीवनी पाजावी लागली, अर्जुनाचं अज्ञान दूर करावं लागलं. मग अशा प्रकारच्या संकल्पित धर्माला सोड असं श्रीकृष्णाला म्हणायचंय.
ज्याप्रमाणे आशा मनात आली ना की आशा दुःखाला जन्म देत असते, निंदा पापाला प्रसवत असते, त्याचप्रमाणे स्वर्गा नरकाला सुचवणाऱ्या या धर्म अधर्मांना अज्ञान प्रसवत असते. या कर्मकांडांच्या मुळाशी अज्ञान असते, म्हणून या अज्ञानाचा परित्याग कर असं श्रीकृष्णाला म्हणायचे. बऱ्याचदा जीवात्मा या संकल्पित धर्मांमध्ये एवढा गुरफटला जातो की आपण सदसद विवेक बुद्धीनं विचार सुद्धा करत नाही आणि धर्माच्या नावाखाली अधर्म करून बसतो. काय याचं उदाहरण? सम्राट धृतराष्ट्राचा दरबार भरलेला होता, द्यूतक्रीडेचा खेळ चालला होता. खेळामध्ये छळ झाला, पांडवांचा पराभव झाला, दुर्योधन जिंकला, पांडव हरले गेले, द्रौपदीवरती डाव लावण्यात आला आणि त्या दुःशासनानं केसांना धरून फरफटत द्रौपदीला सभेमध्ये हजर केलं. रजस्वला अवस्थेमध्ये असणारी ती पतिव्रता स्त्री, पण तिच्या वस्त्रावर हात घातला गेला, ती किंचाळत होती, स्वतःच्या स्वाभिमानाची भीक मागत होती. मात्र आपल्या कुलवधूच्या अब्रूचे धिंडवडे भर सभेत काढले जात असताना पितामह भीष्मांसारखे धर्मात्मा मान खाली घालून बसलेले होते. ती वारंवार पितामह भीष्मांपुढे हात पसरत होती, त्यांना विचारत होती. मात्र इथं पितामह भीष्मांनी शस्त्र उचलणं अपेक्षित होतं, पण आपण जर शस्त्र उचलले तर सिंहासनाविरुद्ध शस्त्र उचलले तर आपल्या प्रतिज्ञा मोडली जाईल व आपल्याला नरकाची प्राप्ती होईल. या भीतीनं पितामह भीष्म तिथं शांत बसले. धर्माच्या नावाखाली त्यांनी अधर्म केला आणि याची शिक्षा म्हणून त्यांना शरशय्येवरती झोपावं लागलं. मात्र इकडं दुसरीकडे द्रौपदीने आपल्या सगळ्या कर्मांचा परित्याग केला आणि अनन्य भावानं श्रीकृष्णाला शरण गेली. श्रीकृष्णानं तिच्या सत्वाचं रक्षण केलं. म्हणून अशा प्रकारच्या धर्मांचा परित्याग कर आणि मला शरण ये असं श्रीकृष्णाला इथं म्हणायचं आहे. बऱ्याचदा सांसारिक धर्मांचं पालन आपल्याला नैतिकतेसाठी करावायचं असतं, मात्र परमात्मा नावाचं परम सत्य समोर असताना या सत्यांना महत्त्व उरत नसतं. एक पतिव्रता स्त्री होती, पतीच्या आज्ञेशिवाय अन्न पाणी घेत नव्हती. जुन्या काळातली गोष्ट आहे. पतीच्या आज्ञेशिवाय अन्न पाणी घेत नव्हती. एकदा तिच्या पतीला लांब जायचं होतं, 5 महिन्यासाठी बाहेर जायचं होतं. पतीकडे ती गेली, म्हणाली मी कुणाच्या आज्ञेनं वावरावं? त्यावेळी तिच्या पतीनं त्याच्या आकाराचा एक मातीचा पुतळा तिला बनवून दिला व तिला सांगितलं, मी जोपर्यंत घरात नाही तोपर्यंत या पुतळ्याला तुझा पती म्हणून त्याच्या आज्ञेचं तू पालन कर. त्यांना सांगितल्याप्रमाणे ती करू लागली. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 1 महिने गेले, 5 महिने गेले आणि अचानक तिच्या दाराची कडी वाजली. बाहेर तिचा खरा पती आलेला होता. मग मला तुम्हाला विचारायचंय की तिनं त्या पुतळ्याचीच सेवा करावी की बाहेर जाऊन आपल्या खऱ्या पतीला आलिंगन द्यावं? जर ती त्या पुतळ्यातच गुरफटून राहिली ना तर तो तिचा मूर्खपणा ठरेल. त्याचप्रमाणे देवानं आपल्याला बनवून दिलेल्या या पुतळ्यांमध्ये जर आपण गुरफटून राहिलो तर तो आपला मूर्खपणा ठरेल आणि परमात्मा तत्वाला आपण जर शरण गेलो तर आपल्या आयुष्याचा उद्धार होऊन जाईल. गवळणी श्रीकृष्णाकडं रासक्रीडा करण्यासाठी गेल्या. हा त्यांच्या सांसारिक धर्मांचा परित्याग होता, मात्र तरीही त्यांचा उद्धार झाला. याचं कारण काय? गवळणी या जीवात्मा आहेत आणि श्रीकृष्ण हा परमात्मा आहे. श्रीकृष्ण काय आपल्यासारखा साधासुधा माणूस नाही तिथं काम वासना या गोष्टी असायला. अहो, श्रीकृष्ण हा परमात्मा आहे आणि जीवात्मा हा परमात्म्याचा अंश असतो. आणि जीवात्मा ज्यावेळी परमात्म्याला मिळतो ना तिथं काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, वासना आणि अहंकार या गोष्टी शिल्लक राहत नाहीत. म्हणून त्या गवळणींचं कल्याण झालंय. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की या मिथ्या गोष्टींना तुम्ही सोडून द्या, हे सगळं मृगजळ आहे, हे सगळं मिथ्या आहे. ज्याप्रमाणे अंधारात चालताना एखाद्या सापासारख्या भासणाऱ्या दोरीला हातात घेऊन सापाची कल्पना टाकून द्यावी.
अथवा निद्रेच्या त्यागानं स्वप्नातला प्रपंच सांडून द्यावा. एखाद्या माणसाला कावीळ झाला आणि कावीळ बरा झाल्यानंतर चंद्राचं भासणारं पिवळेपण ज्याप्रमाणे नाहीसं होतं, अहो एवढंच काय, सूर्य मावळतीला गेला त्यानंतर मृगजळाचा लवलेशी शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, मिथ्या धर्म अधर्माला दर्शवणारं जे मूळ अज्ञान आहे ना, त्याचा तू त्याग कर आणि मला अनन्य भावानं शरण ये. म्हणजे काय, ज्याप्रमाणे निद्रा संपली की निद्रेबरोबर स्वप्नही संपतात व आपण एकटे तिथं उरलेलो असतो, त्याचप्रमाणे एकदा का अज्ञानाचं आच्छादन हटलं गेलं की सगळ्या गोष्टी बाजूला सरतात आणि एकटे श्रीकृष्ण तिथं उरलेले असतात. त्यामुळं अर्जुना, तू स्वतःला माझ्यापेक्षा भिन्न न मानता अभिन्नत्वानं अद्वैत भावानं माझी सहज भक्ती कर, म्हणजेच अनन्य भावानं मला शरण ये असं श्रीकृष्णाला म्हणायचं. ज्याप्रमाणे घट फुटल्यानंतर घटाकाश महाकाशात ऐक्यानं प्रवेश करतात, लाटा लहरी सागराशी समुद्राशी मिळून एकरूप होऊन जातात, त्याचप्रमाणे हे पार्था, हे अर्जुना, तू माझ्याशी ऐक्याला पाव. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः या उक्तीप्रमाणे अर्जुना तूच परब्रह्म आहेस, तूच श्रीकृष्ण आहेस, ही गोष्ट ध्यानात घे आणि मला मद्रूप तू होऊन जा आणि माझी सहज भक्ती कर. मग मी काय करेल तर अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि. पण इथं जर दुसरा विचार करायचा झाला तर श्रीकृष्णांनी माम एकम शरणम व्रज असं म्हटलेलं आहे, मला एकट्याला शरण जा. इथं श्रीकृष्णाला असं म्हणायचं नाही की कुणी शंकराची भक्ती करत असेल, कुणी देवीची भक्ती करत असेल, तुम्ही त्या देवतांना सोडावं आणि मला शरण या. आपण अज्ञानवशतेनं हा चुकीचा अर्थ घेतो आणि यामुळे शैव आणि वैष्णव सारखे वाद निर्माण होतात. मुळात आपल्या दोन डोळ्यांनी एका वस्तूची एक जर प्रतिमा आपल्याला दिसली ना तर आपले डोळे सुदृढ असतात. त्याचप्रमाणे या देवदेवतांमध्ये, ईश्वरांमध्ये जर आपल्याला भेद दिसत असेल ना तर आपले डोळे खराब झालेले असतात. हो, एकच आहेत, शिव विष्णू हे सगळे एकच आहेत. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवश्च हृदयं विष्णुः विष्णोश्च हृदयं शिव. मग श्रीकृष्णाला इथं काय म्हणायचंय? श्रीकृष्णाला इथं परब्रह्म स्वरूपाशी श्रीकृष्णाचा अर्थ घ्यायचा आहे. तुम्ही ज्या कोणत्या ईश्वराची मूर्त स्वरूपात साधना करता त्याच्या मूर्त स्वरूपाच्या पलीकडे जाऊन अमूर्त सनातन परब्रह्म स्वरूपाला तुम्ही शरण जा, तुमची सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता होईल. आणि नंतर श्रीकृष्ण काय म्हणतात? महासुचः म्हणतात, शोक करू नको, विलाप करू नको. काही जणांना सवय असते, आपल्याला वाटतं आपण पाप केलेली आहेत. असाच एक माणूस होता, एका साधू महात्म्याकडे गेला व तो म्हणाला, महात्माजी बाबाजी, तुम्ही नेहमी सांगत असता की तुमची देहरूपी घोंगडी ईश्वराला समर्पित करा. हो, पण माझ्या देहरूपी जी घोंगडी आहे ना, ती घोंगडी काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, वासना आणि अहंकारानं मळालेली आहे. माझ्या घोंगडीनं आयुष्यभर पापं केलेली आहेत. मग पापानं मलिन झालेली घोंगडी मी श्रीकृष्णाला कशी अर्पण करू? आणि जरी मी अर्पण केली तरी श्रीकृष्ण ती घोंगडी स्वीकारतील का? ते महात्मा अत्यंत मिश्किलपणे उत्तर देतात. ते म्हणतात, अरे तू तुझी घोंगडी अर्पण तर कर, श्रीकृष्ण स्वतः तुझी घोंगडी धुवून देतील.
म्हणून एखाद्या माणसाला फाशीची जरी शिक्षा झालेली असली ना, सर्वोच्च न्यायालयानं फाशीची शिक्षा जरी दिलेली असली तरी राष्ट्रपतीकडं तो दयेची अपील करू शकतो. त्याचप्रमाणे श्रीकृष्णामध्ये ही ताकद असते की आपले पाप पुण्य तो स्वतःमध्ये सामावून घेऊ शकतो. म्हणून तया ते काही चिंती नापुल्या ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीच होईन. म्हणून आपले पाप पुण्य कर्म धर्म एकदा का ईश्वराच्या चरणी समर्पित केले ना की मग शोक करायची गरज नाही, विलाप करायची गरज नाही. एखादं लोखंड हवेत जरी उभं टांगून ठेवलं तरी त्याला गंज चढत असतो, मात्र त्या लोखंडाला एकदा परिसाचा स्पर्श झाला की त्याचं सोनं होऊन जातं. त्याचप्रमाणे आपले कर्म धर्म ईश्वराच्या चरणी समर्पित करून टाकले की आपल्या देखील आयुष्याचं सोनं होऊन जातं, पाप पुण्याची बाधा आपल्याला होत नाही. आणि त्यामुळं श्रीकृष्ण म्हणतायत की तुझ्या पापांपासून मी तुला मुक्त करेल. याचं उदाहरण काय? अहो, जंगलामध्ये ये जा करणाऱ्या लोकांना अडवून त्यांना जीव मारून स्वतःच्या कुटुंबाला पोसणारा एक गुंडा, मात्र या गुंड्याला श्रीकृष्ण, या गुंड्याला नारद मुनी भेटतात, राम नावाची दीक्षा देतात, ज्याला राम सुद्धा म्हणता येत नसतं. आयुष्यभर यानं पापं केलेली असतात, जो मारा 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 सतत म्हणत राहतो, त्याची पापांपासून मुक्तता होते, त्याच्या आयुष्याचा उद्धार होतो, तो वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी बनतो आणि आमच्या हृदय सिंहासनावर आजही आदरानं त्यांचं नाव विराजमान होतं. ही राम नावाची ताकद आहे, ही कृष्ण नावाची ताकद आहे. केवळ एवढंच नाही तर ही शरणागतीची ताकद आहे. म्हणून आपण एकदा का श्रीकृष्णाला समर्पित झालो ना की आपल्याला काहीच साकडं तो उरू देत नाही. निर्वाणी गोविंद हस्ता मागे पुढे, काहीच साकडे पडू नये देत. म्हणून अनन्य भावाने ईश्वराला शरण जा, तुमच्या सगळ्या गोष्टींपासून मुक्तता होईल. शेवटी या कृष्णोक्तीचा माझ्या बुद्धीच्या परीनं मी जो अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला, मुळात हा अट्टहास मी केला, त्यामुळं चुकलो असेल तर आपल्यासारख्या सुज्ञ लोकांची क्षमा मागतो व शेवटी सर्वांच्या सुखाच्या अपेक्षेत एवढंच म्हणेल, सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.